दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी संजय राऊत यांच्या ट्विटर हँडलवरून एक पोस्ट शेअर केली गेली. त्यात सांगितलं होतं की 2 महिन्यापर्यंत आता ते सार्वजनिक आयुष्यातून लांब राहणार आहेत. का कोणास ठाऊक, पण अचानक सोशल मीडियावर आणि सकाळी सकाळी टीव्ही पाहणाऱ्यांना, विशेष म्हणजे सकाळी सकाळी बातम्या पाहणाऱ्यांना अतिशय आनंदाचं असं भरतं आलं की चला 2 महिने तरी आपला जीव सुटला, किमान 2 महिने तरी सकाळचा भोंगा आता वाजणार नाही. परंतु हे नुसतं भ्रम ठरलं आणि एक एक करून 2-3 दिवसाच्या नंतर संजय राऊतांचे आधी ट्विट येऊ लागले आणि आता त्यांचा हा भोंगा परत एकदा वाजलेला आहे. आतंकवाद्यांना अनुसरून एक वक्तव्य दिलेलं आहे, ज्यात ते म्हणतात, रोटी रोजगार अगर नहीं मिलेगा तो लोग आतंकवादी होंगे ही.
एजुकेशन के बिना देश और समाज आगे नहीं बढ़ेगा ना. लोग टेररिस्ट क्यों बनते हैं? उनको रोजी रोटी रोजगार नहीं है, एजुकेशन नहीं है.
दोनच दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ तयार केलेला होता आणि त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की अशा प्रकारच्या दहशतवादी घटनांना नॉर्मलाइज करण्यासाठी लोकांच्या वेगवेगळ्या टीम्स असतात, टूल किटनुसार काम करणारे ह्या टीम असतात आणि यातील एक टीम ही आतंकवाद्यांना त्यांच्या परिस्थितीचा, शिक्षणाचा किंवा गरिबीचा बळी दाखवतात आणि संजय राऊत याच टीमचं आता एक काम करत आहे. येणाऱ्या महानगरपालिकेच्या, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांना डोळ्यासमोर ठेवून अशा प्रकारचं वक्तव्य देण्यात आलेलं आहे. काय आहे हे वक्तव्य? शिवसेना उबाठा गटाचा बदलता नरेटिव्ह, मुंबई मनपासाठी मुस्लिम मतांवर डोळा आणि बाकीचं बरचसं असं राजकारण, या सगळ्याच गोष्टींवर आज आपण बोलणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. संजय राऊत आजारी पडले आणि अनेकांचा जीव भांड्यात पडला की चला आता आपल्याला सकाळी सकाळी कमीत कमी 9 वाजेचा भोंगा ऐकायला येणार नाही, कारण दररोज सकाळी चहा बिस्कुटे मीडिया आपले माईकचे बूम घेऊन संजय राऊत यांच्या दरवाजात जाऊन उभा राहत असे आणि सकाळचा प्रातःविधी झाल्यानंतर ही पोट साफ न झालेले संजय राऊत आपला उर्वरित विधी मविआच्या ह्या पाळीव माईकधारी चहा बिस्कुटे स्वयंघोषित पत्रकारांच्या माईकवर करत असे आणि हाच विधी हे चहा बिस्कुटे न्यूज मीडियावाले त्यांच्या चॅनलवर दिवसभर चिवडत बसत. लोक यांना अक्षरशः कंटाळले होती. पण ही बातमी आल्यानंतर किमान 2 महिने आपला जीव सुटला अशा प्रकारची लोकांना आशा होती. परंतु संजय राऊत यांचा एक नवीन व्हिडिओ व्हायरल होत आहे आणि त्यात ते म्हणत आहे, लोग टेररिस्ट क्यों बनते हैं, रोजी रोटी रोजगार नहीं है, एजुकेशन नहीं है.
एजुकेशन के बिना देश और समाज आगे नहीं बढ़ेगा ना. लोग टेररिस्ट क्यों बनते हैं?
उनको रोजी रोटी रोजगार नहीं है, एजुकेशन नहीं है.
या संजय राऊतांचं हे स्टेटमेंट कशासाठी? तर हे एकदम सरळ आहे, सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट आहे की मुंबईमधील पुढील निवडणुकांवर, महानगरपालिकेच्या निवडणुकांवर मुस्लिम मतांवर डोळा ठेवून हे स्टेटमेंट देण्यात आलेलं आहे. शिवसेनेचे काँग्रेसीकरण करण्याचा जो घाट घातलेला आहे त्याचंच हे पुढचं पाऊल आहे. कारण काँग्रेसची मेंटॅलिटी पण अशीच आहे, ज्यामध्ये काँग्रेससाठी मुस्लिम तुष्टीकरण एकदम नॉर्मल, अगदी नॉर्मल. काँग्रेस आणि इंडिया आघाडीचा नॅरेटिव्ह म्हणजे हिंदू खतरनाक आणि मुस्लिम पीडित. त्यातल्या त्यात काँग्रेसचं नॅरेटिव्ह म्हणजे काय, तर हिंदूंना किंवा हिंदुत्वाला आतंकवादी दाखवा, सफेद दाढीवाला आणि जाळीदार टोपीवाला यांच्या दृष्टीने पीडित, आणि असाच ते भावनिक संदेश देण्याचा प्रयत्न करत असतात. आरक्षणामध्ये मुस्लिमांना मुस्लिम कोटेची गोष्ट करायची. आंध्रा, कर्नाटका आणि केरळामध्ये हे मॉडेल त्यांनी लागू करण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. आणि हिंदू मतदात्यांना मनुवादी म्हणून त्यांच्यात अपराध भावना टाकायची आणि त्यांच्यात विभागणी करून, डिवायडेशन करून आपलं काम काढून घ्यायचं. ही अगदी राहुल गांधी असो, प्रियंका वाड्रा असो, खडगे असो किंवा त्यांच्यासोबतचे अखिलेश, तेजस्वी, ममता, शरद पवार, आजकालचे त्यांच्यासोबत गेलेले Uddhav Thackeray आणि इव्हन राज ठाकरे पण. आता राज ठाकरे यांचा अजून फैसला झालेला नाही, पण ते त्याच वाटेवर निघलेले आहेत. आणि हा इंडिया आघाडीचा स्पष्ट असा नरेटिव्ह आहे आणि शिवसेना देखील आपला नरेटिव्ह त्याच प्रकारे बदलत चाललेली आहे. आपला मूळ डीएनए असलेला मराठी माणूस आता शिवसेनेचा मुस्लिम अधिक मराठी माणूस असा बनलेला आहे. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी मुंबई महाराष्ट्राची आणि परप्रांतीयांना पळवा असा नारा दिला होता. Uddhav Thackeray यांनी मराठी माणसांमध्ये मुस्लिमांना देखील सामील करून घेतलेला आहे. आणि परप्रांतीय म्हणजे त्यांच्या दृष्टिकोनातून पण तर बीजेपी किंवा भाजपाला सपोर्ट करणारे, भाजपा म्हणजे गुजरातांचा पक्ष आणि बीजेपीला सपोर्ट करणारे हे मराठी भैया, अशा प्रकारचं नॅरेटिव्ह त्यांनी स्वीकारलेलं आहे. हिंदुत्व फक्त नावाला ठेवलेलं आहे. अगदी 2019 पर्यंत काँग्रेस मुस्लिम तुष्टीकरण करते म्हणून त्यांना शिव्या देणारी शिवसेना 2019 नंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्यासोबत गठबंधन केल्यानंतर मुस्लिम उमेदवारांना तिकीट देणं इथपर्यंत तर ठीक होतं, पण मस्जिदींमध्ये नमाजांची प्रतियोगिता आयोजित करणं, टिपू सुलतानाच्या नावानं उद्यानांचं उद्घाटन करणं आणि अशाच प्रकारे वेगवेगळे अशी कामं ज्यामुळे आपल्या हिंदुत्वाच्या चेहऱ्यावरती हिरवी शाल ओढून घेण्याचं काम Uddhav Thackeray यांनी केलेलं आहे. आणि अशा प्रकारे त्यांची वाटचाल पाहिल्यानंतर येणाऱ्या काळात Shiv Sena UBT म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची वाटचाल कशी असेल हे आपल्याला लक्षात येत आहे. आणि त्यातूनच हे जे स्टेटमेंट आलेलं आहे, वक्तव्य आलेलं आहे संजय राऊतांचं, ते त्या मतदात्यांना नजरेत ठेवूनच आलेलं आहे. शिवसेनेचं पूर्णपणे काँग्रेसीकरण झाल्याचं हे चित्र आहे. येणाऱ्या काळात आपल्याला बघा, मुस्लिम बहुल क्षेत्र जे आहेत, जे वॉर्ड आहेत जिथे मुस्लिम बहुसंख्या आहेत, अशा वॉर्डांवर नजर ठेवून उबाठा गट काम करताना दिसेल.
येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपल्याला मुसलमानांना मोफत लाईट, पाणी आणि बेस्ट म्हणजे बसची सर्व्हिसेस देण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही. सोबतच शिंदे यांच्यावर गुजरातचे दलाल म्हणून जोरदार हल्ला करण्याचा प्रयत्न चालूच आहे आणि आता त्यांनी सोबत राज ठाकरे यांना देखील घेतलेलं आहे. तेही सोबत मिळून धोपटण्याचं काम आपल्याला येणाऱ्या काळात दिसूनच येईल. बघा, इतकं तर पक्क आहे की 2025 ची जर महानगरपालिकेची निवडणूक हरली तर शिवसेना उबाठा गट संपूर्णपणे संपला जरी नाही तरी नावापुरताच अस्तित्वात राहील आणि त्यामुळे आपली पार्टी वाचवण्यासाठी शिवसेना आणि मनसे एकत्र आणण्याचा प्रयोग केला गेलेला आहे. त्यानंतर आपली हिंदुत्वाची आग विझवून त्यावरती हिरवी शाल पांघरून दलित, मुस्लिम अधिक मराठी असं गठबंधन तयार करण्याचा प्रयत्न होत आहे. शेवटी काय तर बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना हिंदूंची होती, मराठींची होती, पण Uddhav Thackeray यांची शिवसेना आता मुस्लिम वोट प्राप्तीसाठी सेक्युलर बनलेली आहे. बस दुकानाच्या नावावरची पाटी अजूनही तशीच ठेवलेली आहे. हिंदुत्वाची जी पाटी आहे, ते ज्या पाटीवर हिंदुत्व लिहिलेलं आहे ते असंच ठेवलेलं आहे, कारण काही जुने जे शिवसैनिक आहेत जे बाळासाहेबांच्या नावामुळे अजूनही टिकलेले आहेत, टिकून आहेत, त्यांना सोबत ठेवायचं आहे. ज्यावेळेस हे शिवसैनिक देखील निघून गेले त्यावेळेस ही हिंदुत्वाची पाटी पूर्णपणे काढून अडगळीत फेकून दिली जाणार. हे डोळ्याला उघड उघड दिसणारं नग्न असं सत्य आहे आणि हे सत्य जितक्या लवकर मराठी माणूस शिवसैनिक समजून घेईल तितकं चांगलं आहे. समजलं तर खूप छान, नाहीतर जय श्रीराम. तर मित्रांनो, आपल्याला या विषयावर काय वाटतं? संजय राऊत यांचं आलेलं वक्तव्य पार्टीकडून जाणीवपूर्वक समोर ठेवलेलं आहे की त्यांनी मोघम असं वक्तव्य दिलेलं आहे? हे चूक आहे की बरोबर, हे देखील आपलं मत कमेंट करून लिहा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुने असाल तर मेंबरशिप घ्या. ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. हा व्हिडिओ आठवणीने शेअर करा. आता आपण भेटूया आणखी एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.